भारतीय जनता युवा मोर्चा Panvel तर्फे Panvel विधानसभा मतदारसंघात माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, Maheshbaldi, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, Panvel महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भव्य क्रीडा महोत्सव अर्थात नमो चषक 2025चे आयोजन करण्यात आले असून त्या अंतर्गत खारघरमधील सेक्टर 14 येथील जय हनुमान चेरोबा बापदेव मैदानावर भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धा दिवस रात्र या स्वरूपात आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते आणि रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलं. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर ठामपणे बोलतात आणि असे असतानाही त्यांच्यामध्ये कुठलाही अहंकार नाही, त्यामुळे प्रशांत ठाकूर हे सद्गुणी आमदार आहेत असं गणेश नाईक यांनी म्हटलं. तर रामशेठ ठाकूर जनहितासाठी नेहमी पुढाकार घेतात आणि त्यांच्या मुलांवर देखील उत्तम संस्कार असल्याने प्रशांत ठाकूर व परेश ठाकूर संस्कारी असल्याचं वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटलं आहे.
ठाकूर म्हणजे गावचा तसा पाटीलच येतो. ही अतिशय गुणी मुलं तुमची आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत रामशेठ ठाकूरनी दिलेली चौकट न तोडण्याची मनातली त्यांची इच्छा आहे. प्रशांत आपलं मन किंवा मत ठासून मांडतो, परंतु हे मांडताना त्याच्यामध्ये कधी अहंकार मला कधी जाणवलेला नाही. ज्या माणसाच्या ठाई अहंकार नाही, ज्ञानाचा, असलेल्या पदाचा किंवा असलेल्या संपत्तीचा, त्या माणसाचा पल्ला दूरचा असतो. जे उथलपणे बोलतात, ज्यांचा पैशाचा ज्याच्या डोक्यात, म्हणजे पैसा ही खिशात ठेवायची गोष्ट, डोक्यात आणण्याची गोष्ट नसते. ज्यांचा पैसा डोक्यात येतो त्यांचा पल्ला लवकरच संपतो. एकूण प्रशांत हा सद्गुणी आमदार आहे आणि ज्या भावनेतून त्यांनी नमो चषक म्हणजे नरेंद्र मोदी चषक या चषकाची जी आयोजन केलं आणि विविध प्रकारचे खेळ म्हणजे क्रीडा सप्ताहच त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेल्या वर्षी मी काही क्षणाकरता होतो. एकूणच आजचं हे नियोजन बघितलं तर निश्चितपणे शिस्तीचं नियोजन आहे, भपका नाही, पण ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व इथं उपलब्ध आहेत. एकूणच PrashantThakur, आता म्हणजे प्रशांत म्हणजे संजू नाईक जसा म्हणजे माझा मुलगा संदीप नाईक, तसं रामशेठ ठाकूरचे म्हणजे प्रशांत आणि परेश, बरोबर आहे का?
आवाज टुडेसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.